शेवगावमध्ये पावसाचा कहर, चारही बाजूंनी पाण्याचा वेढ. शेवगाव येथे काल रात्रीपासून पाण्याचा वेग वाढल्याने सर्व शेवगाव काल रात्रीपासून पाण्यात आहे. शेवगाव येथील क्रांती चौकात भर पाण्यात भाजपचे प्रदेश सचिव अरुण मुंडे यांनी आपले विचार व्यक्त केलेत. अतिशय वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे. घराच्या बाहेर पडू नका, आपली वाहने पाण्यात घालू नका. यावेळी अरुण पाटील लांडे, भाजप उपाध्यक्ष दिनेश लव्हाट, कमलेश गांधी, कडूभाऊ मगर, दीपक शेडे उपस्थित होते. शेवगाव येथील मार्केट यार्ड दुसऱ्यांदा पाण्यात गेलंय. चार ते पाच फुटापर्यंत पाणी आल्याने सर्व व्यापाऱ्यांचे नुकसान झालंय. यासाठी शेवगाव येथील मार्केट कमिटीचे सचिव अविनाश म्हस्के यांनी कर्मचाऱ्यांमार्फत पाणी काढण्यासाठी युद्ध पातळीवर काम करतायत. शेवगाव तालुक्यातील गुंफा या ठिकाणी पाणी आल्याने एक चारचाकी वाहन या पुरात वाहून गेल्याची भीती निर्माण झाली आहे. शेवगाव येथील बस स्टँडमधून अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या. शेवगावचा आजचा आठवडे बाजार बंद करण्यात आलाय. Rashtra Sahyadri न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश पाटील, शेवगाव.
मी अरुण मुंडे, शेवगाव. नमस्कार, मी अरुण मुंडे, शेवगाव शहर आणि मध्ये उभा आहे. शेवगाव तालुका नगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. माझ्याबरोबर आता आमचे माजी पंचायत समिती सभापती असतील, नगर अध्यक्ष असतील अरुण पाटील लांडे, नगरसेवक कमलेशजी गांधी, आमचे कडूजी मगर व्यापारी वगैरे सर्व मंडळी इथं उभा आहे. शेवगावमध्ये गेल्या बारा तासामध्ये एवढा पाऊस चालू आहे, सर्व दूर पाणी झालंय. काही ग्रामीण भागामधले खेडे, खेड्यातले काही घरं पाण्यामध्ये अडकलेले, शेतकरी अडकलेत, अतोनात नुकसान झाली, जनावरांना पाण्यामध्ये वाहून गेलेत, खूप नुकसान शेतकऱ्यांचं पिकाचं झालंय. पण जीवितहानी होणे होऊ नये म्हणून लोकांनी काळजी घ्यावं, घराच्या बाहेर पडू नये. आज देवटाकळी या ठिकाणी दोन फूट घरं पूर्णतः पाण्याने वेढलेले आहेत. एकदम वाईट परिस्थिती तयार झाली. रेस्क्यू ऑपरेशन तिथं जाऊ राहिलंय, हेलिकॉप्टर सुद्धा जाऊन तिथं ते काढण्यासाठी प्रयत्न करू राहिले. म्हणजे तहसीलदारनी त्या पद्धतीने पाठपुरावा केलाय. आणि आज ह्या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने पाऊस चालू आहे, खूप मोठं नुकसान झालंय. मी प्रशासनाला विनंती करीन की आपण सतर्कतेची भूमिका घ्यावी. मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचं आणि सर्वसामान्य व्यापाऱ्यांचं नुकसान भरपाई करावं. आता थोड्या वेळ पुढे मार्केटमध्ये गेलो होतं, भुसार मार्केट, त्या मार्केटमध्ये पूर्ण पाणी आहे आणि त्या मार्केटमधल्या व्यापाऱ्यांचे सर्व धान्य पाण्यामध्ये गेलेले आहे, तर त्यांचं नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात दिली पाहिजे. आणि खूप नुकसान झालंय, निश्चित शासन योग्य पद्धतीने पावले उचली अशी अपेक्षा आहे. आणि मी बळीराजाला विनंती करेन की आपण घाबरू नये आणि काळजी करू नये, निश्चित मार्ग निघेल. आणि शेवगाव शहरमधील जिथं जिथं अडचणी निर्माण झाल्या त्यांनी सतर्कतेने प्रशासनाला संपर्क साधावा. शिव असतील, तहसीलदार असतील, कुठं घर घरचं घरं पडले असेल, कुठं पाण्यात गेले असतील, अशा ठिकाणचा परिस्थिती आपण कळवावी, एवढी विनंती मी शेवगाव शहर वासियांना करतो.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.